या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
वारणा मोरणा गोरक्षनाथ पायी दिंडी सोहळ्यास आजपासून सुरुवात. वारणा मोरणा गोरक्षनाथ पायी दिंडी सोहळ्यास शुक्रवारपासून सुरुवात झाली. दिंडीच्या माध्यमातून द्वारकाधीश आश्रमाचे व्यवस्थापन केले जाते. तसेच सामाजिक विविध उपक्रम राबवले जातात. गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य मोफत उपलब्ध करून देणे, संकल्पसिद्धी यज्ञ, अन्नछत्र, वृक्षारोपण, गोकुळाष्टमी, गोरक्षा, गोपालन, गोदान, वसुबारस, नित्यनेम वारकरी संप्रदायांचे हरिपाठ, भजन, योगा, ध्यानधारणा, व्यसनमुक्ती समुपदेशन, किल्ला स्पर्धा आदी उपक्रम यावेळी राबवले जातात. दिंडीत 16 वर्षे पूर्ण झाले असून दिंडीमध्ये शित्तूरवारून आरळा, सोनवडे, चरण, वाकाईवाडी, नाठवडे, वाकुर्डे, पाडळी खेडे आदी गावातून भाविक सहभागी होतात. दिंडी हरिपाठ, काकड आरती, प्रवचन, कीर्तन, भजन करत वाकुर्डे मार्गे गोरक्षनाथ मठ 32 शिराळा येथे जाते. द्वादशीला महाप्रसादाने दिंडीची सांगता होते. यावेळी दिंडी चालक हरिभक्तपरायण बजरंग अण्णा महाराज यांनी दिंडीचे नीटनेटके नियोजन केले आहे.
वारणा मोरणा गोरक्षनाथ पायी दिंडी सोहळा या दिंडी सोहळ्याचे प्रस्थान आज द्वारकाधीश आश्रम शित्तूरवारून येथून झाले आहे. या सोहळ्याची परंपरा गेली 16 वर्षाची असून दिंडीच्या माध्यमातून व्यसनमुक्ती समुपदेशन तसेच अनेक शैक्षणिक उपक्रम आदी द्वारकाधीश आश्रमाच्या माध्यमातून अन्नछत्र, संकल्पसिद्धी यज्ञ, पौर्णिमा अशा विविध आयामांचे उपक्रम राबवले जातात आणि हा दिंडी सोहळा अविरतपणे अखंडपणे चालू आहे.
केले आहे. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.